गंगापूर तालुक्यातील संदराबाद आणि संजरपूर शिवारातील शेतकऱ्यांना जमीन संपादित होऊन 24 वर्ष झाले तरी भूभाडे मिळालेले नाही. तसेच क्रमांक 5 कॅनलवरील सुरू असलेल्या प्लास्टिकचं काम त्वरित बंद करावं अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा 9 डिसेंबरपासून साखळी उपोषण करण्यात येणार असल्याचा शेतकऱ्यांनी इशारा दिला आहे. गंगापूर तालुक्यात कायम दुष्काळी परिस्थिती असून उन्हाळ्यात नागरिकांना आणि शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी पिण्याच्या पाण्याची टंचाईला सामोरं जावं लागतं. त्यातच नामकाकडून संदराबाद संजरपूर शिवारातील नामकाच्या कॅनलला सध्या प्लास्टरचं काम सुरू असून कारण पोटचाऱ्याचे पाणी जमिनीत मुरायला नाही पाहिजे म्हणून नामकाकडून हे पोटचाऱ्यांना प्लास्टर काम केले जात आहे. नामकाकडून होत असलेल्या पोटचाऱ्याच्या प्लास्टरमुळे या परिसरातील शेतकऱ्यांना उन्हाळ्यात शेतीसाठी सोडा तर जनावरांना, नागरिकांना पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होणार आहे. त्यामुळे हे प्लास्टरचे सुरू असलेले काम बंद करावे म्हणून शेतकरी उपोषणास बसणार असल्याचा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला आहे. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.
Nandur मधमेश्वरचं जे पोटचारी आहे आणि ही पोटचारी गेल्या 2001मध्ये नामकाच्या विभागाकडून ही जमीन संपादित झाली आहे आणि या पोटचाऱ्याला आता नामकाकडून हे प्लास्टरचं काम सध्या सुरू आहे. यामुळे भविष्यात येथील शेतकऱ्यांना पाणी टंचाईचा, पिण्याच्या पाणी टंचाईचा मोठा सामना करावा लागणार आहे. आपण येथे याच संपादित झालेल्या जमिनीचे शेतकरी इथे आहे. आपण शेतकऱ्याशी संवाद साधणार आहोत. नेमकं यांची काय अडचण आहे, काय सांगता तुम्ही? हे पोटचाऱ्याचं काम सुरू आहे, का बरं सुरू आहे आणि याच्यामुळं काय होणार आहे भविष्यात?
साहेब, आम्हाला 72चा दुष्काळ बवरा येणार आहे, कारण पोटचारा झाल्यावर पाणी मुरणार नाही, आम्हाला पाणी प्यायला राहणार नाही आणि त्यासाठी पोटचाऱ्या व प्लास्टर आम्ही स्टे लावलेलं आहे. त्याने स्टेला सोडलं, हेडही सोडलं आणि मध्येच प्लास्टर करू राहिले, कारण की आम्ही कोणी बोलून नाही राहिलो म्हणून त्यांना केलं मध्ये. पण आता यापुढं आम्ही काम होऊन देणार नाही. आमच्या जीवावर बेतले, आम्ही जेलमध्ये जरी गेलो तरी आम्ही आमचा हक्क घेतल्याशिवाय सोडणार नाही. आम्ही प्लास्टर होऊन देणार नाही. याच्या पलीकडं आमच्या शेतकऱ्याचा मोबदला जमिनी 2001ला आमच्या ताब्यात घेतली, अद्याप आम्हाला आमचा जमिनीचा मोबदला भेटलेला नाही, भूभाडं भेटलेलं नाही. आम्ही अनेक वेळेस आपल्या ऑफिसला तहसीलला जाऊन सातबारे काढून वरिष्ठ अधिकारी दिले, पण त्यांनी सातबाऱ्यात फॉल्ट आहे, कुठलाही प्रोसिजर तयार केलं नाही, आम्हाला 10 पैसे मिळाले नाही. आम्हाला पैसे भेटल्याशिवाय आम्ही हे काम होऊन देणार नाही, कारण यापुढं आम्ही माणसंच नाही पण बाया माणसं पोरं आम्ही जेलमध्ये जायला तयार आहे, काम होऊन देणार नाही. याच्या पलीकडं शासनानं याची दखल घेऊन आम्हाला योग्य निर्णय द्यावा, हीच आमची नम्र विनंती.
शेतकरी आता मोठ्या प्रमाणात आक्रोश झाले आहे. यांचे 2001 पासून जे नांदूर मधमेश्वर कालव्याकडून यांना भूभाडे भेटणे आवश्यक होते, परंतु अद्यापपर्यंत यांना भूभाडे भेटलेले नाही. तसेच हे पोटचाऱ्याला प्लास्टरचे काम सुरू आहे, त्यामुळे यांना शेतकऱ्यांना पाणी टंचाईला सामोरे जावं लागणार आहे. ते दुसरे शेतकरी आहे काही, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय म्हणणं आहे तुमचं?
साहेब, आमचं हे याच्यानंतर असं हे आहे की आम्हाला उन्हाळ्याचं जे प्यायचं पाण्याचं रोटेशन येतं ते जे आम्हाला प्राप्त होणार नाही, कारण की शेततलाव नाही आमच्यापाशी आणि प्यायला पाण्याला आम्हाला उन्हाळ्याचं लय मोठा सामना करावा लागणार आहे.
काय सामना करावा लागणार, नेमकं काय होणार आहे?
साहेब, आमचा जनावरांचा आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे सर. दुसरा सामना आमचा शेतीचा विषय सोडा सर, पण जनावरांचा मोठा सामना करावा लागेल.
यामुळे पिण्याच्या पाण्याचा सामना करावा लागणार आहे. काही महिला आहे इथे, शेतकरी महिला आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ नेमकं या महिलांचं काय म्हणणं आहे. काय म्हणता हे आता हे
आम्ही ना 25 ते 24 पासून आमची शेती पाटामध्ये गेलेली, तेव्हापासून आम्हाला काही पाणी काय वेळेवर तर दिलंच नाही. पण आता पण तुम्ही आहे त्याला प्लास्टर करू राहिले, आम्ही प्यायला पाण्याला कुठं जायचं? आणि जनावरांच्या शेती चाऱ्यासाठी सुद्धा आम्हाला पाणी नाही, पिण्यासाठी पाणी नाही, मग आम्ही काय करायचं? मग आम्हाला त्या मोबदला तर जे पाहिजे तो भेटलेलाच नाही आहे शेती जाऊनसुद्धा. पण आता आहे त्याला तर आम्हाला खाऊ द्या पिऊ द्या ना तुम्ही व्यवस्थित, ते त्यात काही आम्ही करू देणार नाही, बंधन आहे आमच्या त्यांना, आमच्यापासून त्यांना हे.
नाही का त्यांनी बंद नाही केलं तर तुम्ही काय करणार?
आम्ही ना उपोषणाला बसणार आहे सोमवारपासून उपोषण, लेकरं बाळं घेऊन सुद्धा सगळे.
कुठे करणार आहे उपोषण?
इथं आमच्या पाटावरच. हां.
हे काम बंद न झाल्यास येथील शेतकरी महिला मुलाबाळासह याच ठिकाणी ज्या ठिकाणी काम सुरू आहे त्याच ठिकाणी उपोषण सुरू करणार असल्याचे बोलले जात आहे. इथं काही दुसऱ्या महिला आहे, शेतकरी महिला, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत काय म्हणणं आहे त्यांचं.
आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी सोय लागती. वर्षा सारीला प्लस्टर झालंच नाही पाहिजे. आम्ही कुठं जाणार आहे? उन्हाळ्याची उन्हाला ऊन किती लागतं, कुठं हिंडायचं आहे ढोरागुराला पाणी घेऊन शेणी माणसं लेकरं कुठं पाणी पाजायचे आम्ही? आमचं प्लस्टर झालंच नाही पाहिजे. आम्हाला पाण्याची सोय राहिली पाहिजे. इतक्या दिसचं आमच्या पाटाला वावरं गुंतलेले आहे, आम्ही काही म्हणलोच नाही कधी कोणीच. आता प्लस्टर झालं त्यामुळं आम्हाला अडचण येऊ राहिली. आम्ही सोमवारी उपासनाला बसणार लेकरं बाळा घेऊन. काय करायचं आहे तुम्हाला?
मुलाबाळासह उपोषणाला बसणार आहे हे काम बंद न झाल्यास. आता बघणं महत्त्वाचं आहे का नांदूर मधमेश्वर कालव्याकडून हे प्लास्टरचे काम बंद होणार की काय, हे आता बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.